धन तिथं काय संपतन हाय सऱ्याच्या नगरी, हाय सऱ्याच्या नगरी, तेथ नात्याल दूरवान, तेथ नात्याल दूरवान नको देऊन माझ्या हारी, तेथ नात्याल दूरवान नको देऊन माझ्या हारी. धन काय दौलत तिथं संगन येत नाही, तिथं संगन येत नाही, तिथं बोलन माझी बाई, तिथं बोलन माझी बाई न मन रमून काय जाई, तिथं बोलन माझी बाई न मन रमून काय जाई. धन संपत्तीच्या नको सांगू रे गोटी मला, नको सांगून मोठ गोटी मला, तू तर बोलन म्हणी गोड, तू तर म्हणीन बोल गोड, जीव काय लावन जीवाला रे, तू तर बोलन गोटी गोड, जीव काय लागन जीवाला न. नाय दौलतन तुझ्या घरी नहाय लई, तुझ्या घरी नहाय लई, तिथं काय नाही सुख, तिथं काय न नाही सुख, मन रमत काय नाही, तिथं काय नहाय सुख, मन रमत काय नाही. धन दौलतीचा न बाई तिथं नालाय पूर, बाई तिथं नालाय पूर, मना लाग लागन कसी, मना लाग लागन कसी, लागन मनी हुर हुर, मना लाग लागन कसी, लागन कसी हुर हुर. सुखच्या दोन गोटी सांगन माझी बाई मल, सुखच्या दोन गोटीन सांगन माझी बाई मल. धन काय दौलतन सारी जागीच राहीन, सारी जागीच राहीन ग, सांग सुखच्या न गोटी, सांग सुखच्या न गोटी, सुख संगती येईन न, सांग सुखच्या न गोटीन सुख संगती येईन ग. माझ्या बाईन तुझं ध्यान मला राहून येईन.